चल प्रणव, वाक्य बनव. मी 3 किलो आंबे खाऊ शकतो.
I can eat 3 kg mango.
चल विशाखा, आता वाक्य बनवायचं आहे आपल्याला. मी गोष्टीचं पुस्तक वाचायला पाहिजे. कसं वाक्य बनवणार?
I should read story book.
हा. Very good. बरोबर आहे का विशाखाचं? चल प्रणव, दुसरं वाक्य बनव. तू कार धुवायला पाहिजे. वाक्य बनव प्रणव.
I
तू साठी काय शब्द आहे?
You
हा.
should wash car.
हा. Very good. काय वाक्य बनवलं त्यांना? You should wash, म्हणजे तू कार धुवायला पाहिजे. चला आता समोर. हा, चला दोघ जण जा खाली. चाल गणेश आणि गणेश कुठे गेला? हा, चल आता आपल्याकडे आला आहे गणेश जाधव आणि उदय जाधव. आता गणेश, वाक्य बनवायचं आहे. त्याने त्याने क्रिकेट खेळायला पाहिजे. वाक्य बनव. त्याने म्हणजे तो, ही. हा.
He should play cricket.
Very good. वाक्य बरोबर आलं. He should play cricket म्हणजे त्याने क्रिकेट खेळायला. आता उदय, तू वाक्य बनव. तिने, वाक्य बनवायचं आहे. तिने दूध प्यायला पाहिजे. कसं वाक्य बनवाल?
She should drink milk.
She should drink milk. ठीक आहे, अ वापरायचं नाही, फक्त she should drink milk. लक्षात आलं? हा, चला वाक्य बनवून दे. मी क्रिकेट खेळू शकतो. वाक्य बनव. हा.
I can play cricket.
I can play cricket. मी हा, ठीक आहे. तर आता आपल्यासाठी वाक्य श्रुती बनवणार आहे आणि श्रुती वाक्य बनवणार आहे. त्यांनी द्राक्ष खायलाच पाहिजे. वाक्य बनव श्रुती.
They They must eat grapes.
हा. हा. They must eat grapes म्हणजे काय? त्यांनी द्राक्ष खायलाच पाहिजे. चल प्रांजल, आता तू वाक्य बनवायचं आहे. प्रांजल, तू आता वाक्य बनव. राम इंग्रजी वाचू शकतो. कसं वाक्य बनवणार?
Ram can read English.
Ram can read English. Very good. चला बसा खाली. चल आता देवांग आणि देवांग सोबत कोण येतं? हा, देवांग आणि शिवम चला.
आता आपल्याकडं देवांग आणि शिवम आलेला आहे आणि आता शिवम आपल्यासाठी वाक्य बनवणार आहे. तू तुझे हात धुवायलाच पाहिजे.
You
मोठ्यानं सांग.
Wash your hands.
हा, डबल सांग व्यवस्थित मोठ्यानं.
You must wash your hands.
हा, म्हणजे काय झालं त्याचा अर्थ?
तू तुझे हात धुवायलाच पाहिजे.
Very good. आता देवांग, तू मला वाक्य बनवून दे. राधा क्रिकेट खेळू शकते.
Radha can play cricket.
Very good. बरोबर आहे का रे याचं दोघांचं? चला, आता या सर्वांनी जेवढ्यांनी वाक्य बनवले तेवढ्या सर्वांसाठी आजचे दिवस टाळ्या वाजवा.